नमस्कार मित्रांनो, अ, तुमचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Spardha Pariksha Margadarshakवर. तर मित्रांनो बघा, G M C Pune ससून सर्वोपचार रुग्णालय भरतीबद्दल अनेकांचे या ठिकाणी मेसेज आणि कॉल येऊन गेलेला आहे की सर याच्या रिझल्टबद्दल जे आहे ती अपडेट्स द्या किंवा याचा रिझल्ट येईल. बघा, या ठिकाणी अकरा ऑक्टोंबरला तुमची एक्झाम जी आहे ती I B P S मार्फत घेण्यात आलेली होती आणि I B P S directly जे आहे ते या ठिकाणी मेरिट लिस्ट पब्लिश करणार आहे. तर या ठिकाणी दोन महिने उलटून गेलेले आहे, तर याची मेरिट लिस्ट केव्हा येणार आहे याबाबत खूप साऱ्या मुलांना प्रश्न पडलेले होते. तर यासाठी बघा, आपण जे आहे ते या ठिकाणी जी एम सी ससूनचा जो हेल्पलाईन नंबर आहे त्यावर कॉल करून देखील बघितला आणि बघा कॉल केल्यावर त्यांनी असे उत्तर दिले की या ठिकाणी तुमचा रिझल्ट जो आहे तो डिसेंबरच्या शेवटपर्यंत हंड्रेड पर्सेंट येण्याचे त्यांनी चान्सेस सांगितलेले आहे. तर <clears throat> या ठिकाणी बघा, लवकरात लवकर तुमची या ठिकाणी रिझल्ट जे आहे ते म्हणजे जर या ठिकाणी तुमची मेरिट लिस्ट जी आहे ते या डिसेंबरच्या शेवटी शेवटी पब्लिश होणार आहे. तर <clears throat> या ठिकाणी बघा, अं, कोणतीही चिंता करण्याची आवश्यकता नाही, तुम्हाला लवकरच तुमचा रिझल्ट येणार आहे आणि या ठिकाणी मेरिट लिस्ट पब्लिश होणार आहे. तर सर्वांनी या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेव्हा केव्हा रिझल्ट येईल तेव्हा सर्वात प्रथम तुम्हाला अपडेट्स आपल्या चॅनलवर मिळणार आहे. तर चला व्हिडिओला देखील लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.